छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धोंडीराज महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या पलूस नगरीमध्ये होऊ घातलेल्या आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रथम मी बापूसाहेबांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर या पलूसमधील काही पलूसच्या प्रगतीसाठी ज्यांनी हातभार लावला असे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब, स्वर्गीय संपतराव अण्णा, स्वर्गीय आमचे वसंतरावजी पुदाले दादा, स्वर्गीय खशाबांना दळवी साहेब, स्वर्गीय अमरभाऊ इनामदार, सो या गावचे प्रथम नागरिक राजाराम बापू सदामते या सर्वांना, याचबरोबर स्वर्गीय एस के काका पाटील, स्वर्गीय डी व्ही अण्णा पाटील या सर्वांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. <clears throat> आज खरं तर खूप गडबड झाली आहे, साहेबांना बोलायचं आहे. साहेब, मी थोडक्यात आता सांगतो तुम्हाला, आमचे पलूसचे चार पाच महत्त्वाचे प्रश्न आहेत.
फटाकडे थांबव.
आज आमच्यावरती अन्यायकारक आर डी पी प्लॅन या ठिकाणी केलेला आहे, त्या संदर्भात आपण बोलावं. त्याचबरोबर या ठिकाणी आमची पाणीपुरवठा योजना या ठिकाणी अर्धवट आहे, त्याचा निधी जो सतरा कोटी राहिलेला आहे त्याबद्दल आपण थोडंसं बोलावं. आज मी या ठिकाणी आपल्याला मुद्दे दिलेत, खरं तर ही लोकं आज आपल्याला ऐकायला जमलेत. मी जास्त वेळ घेत नाही, आपण बोलावं एवढी विनंती करतो. आणि सर्वांनी साहेबांना मी जवळपास सगळे मुद्दे दिलेत, त्यावर साहेब बोलतील. साहेबांना वेळ देऊया. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.